आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पद्माकर कुलकर्णी. ठळक घडामोडी. महानगरपालिकेसह सोलापूर जिल्ह्यातील बारा नगरपालिकांचं प्रभाग रचनेचं वेळापत्रक जाहीर. मंगळवारपासून होणार सुरुवात. अहिल्यानगर जिल्ह्यातून पंढरपूरकडे निघणाऱ्या पालख्यांसोबतच्या वारकऱ्यांसाठी दोन कोटी बासष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर. राज्य परिवहन एसटी महामंडळाचं खासगीकरण होणार नाही, परिवहन मंत्र्यांचं स्पष्टीकरण. आणि पंचवीस जूनपासून सोलापुरात सुब्रोतो कप फुटबॉल स्पर्धेला सुरुवात. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूर महानगरपालिका जिल्ह्यातील अकरा नगर परिषदा आणि एका नगरपंचायतीसाठी प्रभाग रचना प्रक्रिया जाहीर झाली आहे. राज्य निवडणूक आयोगानं प्रभाग रचनेच्या कामकाजाचं वेळापत्रक जाहीर केलं आहे. त्यानुसार बावीस ऑगस्ट रोजी अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध होणार आहे. सतरा जूनपासून प्रारूप रचनेला सुरुवात होणार आहे. त्यापूर्वी प्रभाग रचनेच्या प्रक्रियेसाठी सोळा जूनपर्यंत प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी पाच अधिकाऱ्यांची समिती गठीत करून त्यांच्यावर जबाबदारी निश्चित केली जाणार आहे. निवडणूक आयोगानं पाच रचनेसाठीचं वेळापत्रक काल जाहीर केलं आहे. राज्य परिवहन एसटी महामंडळाचं खासगीकरण होणार नाही, असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्पष्ट केलं आहे. पटनाईक <clears throat> Patnaik हे काल धाराशिव इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. एसटी महामंडळ तोट्यातून नफ्यात आणण्यासाठी प्रयत्न केले जात असून खासगी भाडेतत्वावरच्या बस रद्द करण्यात येत आहेत. लवकरच महामंडळाच्या स्वतःच्या पाच हजार बसेस येणार आहेत, असं मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं आहे. इयत्ता अकरावी प्रवेश प्रक्रियेतील अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांमध्ये लागू करण्यात आलेल्या अनुसूचित जाती जमाती आणि इतर मागासवर्गीयांसाठी जागा राखीव ठेवण्याच्या राज्य सरकारच्या आदेशाला मुंबई उच्च न्यायालयानं काल अंतरिम स्थगिती दिली आहे. तसंच राज्य सरकारला प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचे निर्देश देत पुढील सुनावणी सहा ऑगस्ट रोजी निश्चित केली आहे. या निर्णयामुळे खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. सोलापुरातील समांतर जलवाहिनीची पंचवीस दिवसापासून सुरू असलेली चाचणी आज संपणार आहे. सोरेगाव जलशुद्धीकरण केंद्रात शंभर एमएलडी पाण्यावर प्रक्रियेचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यासाठीची तांत्रिक प्रक्रिया पूर्ण होऊन आजपासून सोरेगाव पंप हाऊसला पाणी पोचणार असल्याची माहिती अभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिली. सोलापूर ते उजनी एकशे सत्तर एमएलडी क्षमतेची समांतर जलवाहिनी चाचणी आज पूर्ण होणार आहे.
गुजरातमधल्या अहमदाबाद इथं काल दुपारी एअर इंडियाचं प्रवासी विमान कोसळून दोनशे एक्केचाळीस प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्यामधल्या हतीद गावातील दाम्पत्याचा समावेश आहे. महादेव तुकाराम पवार वय सत्तर आणि आशा महादेव पवार वय बासष्ट अशी विमान दुर्घटनेत मरण पावलेल्या दोघांची नावं आहेत. हे दोघंही सांगोला तालुक्यातील असले तरी ते सध्या गुजरातमधल्या नडियाद इथं राहत होते. हे दोघंही लंडनमध्ये आपल्या मुलाचा व्यवसाय पाहण्यासाठी निघाले होते. सोलापूर शहरासह जिल्ह्यात येत्या सोमवारपासून म्हणजे सोळा जूनपासून शैक्षणिक वर्षाला सुरुवात होत आहे. शाळेच्या पहिल्याच दिवशी शालेय पोषण आहाराच्या माध्यमातून गोड खिचडीसह पोषण आहार देण्याचे आदेश प्राथमिक विभाग शिक्षण विभागानं दिले आहेत. प्राथमिकचे शिक्षणाधिकारी कादर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषदांच्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना गोड खिचडीसह पोषण आहार देण्याच्या सूचना सर्व गटशिक्षणाधिकाऱ्यांना देण्यात आल्याची माहिती प्राथमिक विभागाचे लेखाधिकारी वैभव राऊत यांनी दिली. येत्या दोन दिवसात सोलापूरसह राज्यात बऱ्याच ठिकाणी विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. सोलापूरसह कोल्हापूर, सातारा, सांगली आदी जिल्ह्यांना आज, उद्या आणि परवा म्हणजेच रविवारपर्यंत ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. दरम्यान आजपासून ते एकोणीस जूनपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. काल रात्री अकराच्या सुमाराला सोलापूर शहरासह परिसरात पावसानं जोरदार हजेरी लावली. सोलापुरातल्या वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या मैदानावर पंचवीस जूनपासून सुरू होणाऱ्या सुब्रोतो मुखर्जी करंडक फुटबॉल स्पर्धेनं यंदाच्या शैक्षणिक वर्षातील शालेय क्रीडा स्पर्धेला सुरुवात होणार आहे, अशी माहिती जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार यांनी दिली. या स्पर्धेसाठी एकोणीस जूनपर्यंत संकेतस्थळावर खेळाडू आणि संघाची नोंदणी करणं अनिवार्य असल्याचं पवार यांनी सांगितलं. नोंदणी केलेल्या संघांनी स्पर्धेच्या दिवशी म्हणजेच पंचवीस जून रोजी सकाळी नऊ वाजता वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या मैदानावर उपस्थित राहावं, असंही नरेंद्र पवार यांनी सांगितलं आहे. यापुढील घडामोडी विश्रांतीनंतर.
शास्त्रीय लोक संगीत सुगम स्वर ताल छंद लय, विज्ञान ज्ञान संस्कृति निधान साहित्य समन्वय, शिशु बाल वृद्ध नारी विशेष मुखरित युववाणी, शिशु बाल वृद्ध नारी विशेष मुखरित युववाणी. आकाशवाणी, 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 आकाशवाणी.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. आता आषाढी वारी संबंधीच्या काही घडामोडी. पंढरपूर इथं होणाऱ्या आषाढी यात्रा कालावधीत भाविकांच्या सोयीसाठी मध्य रेल्वेनं जादा ऐंशी गाड्या सोडण्याचं नियोजन केलं आहे. मराठवाडा, विदर्भ आणि कर्नाटकातून आषाढी वारीला येणाऱ्या यात्रेकरूंची या गाड्यांमुळे सोय होणार आहे. एक ते दहा जुलै या कालावधीत या जादा रेल्वे गाड्या धावणार आहेत, अशी माहिती मध्य रेल्वे विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातून आषाढी यात्रेसाठी पंढरपूरकडे मार्गस्थ होणाऱ्या पालख्यासोबतच्या वारकऱ्यांसाठी राज्य सरकारनं दोन कोटी एकसष्ट लाख ऐंशी हजार रुपयांचा निधी मंजूर केला आहे. राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी ही माहिती दिली. या निधीतून वॉटरप्रूफ मंडप, स्वच्छतागृह, पिण्याचं पाणी, वैद्यकीय सुविधा पुरवल्या जाणार आहेत. जिल्ह्यातून दरवर्षी सुमारे एकशे साठ स्थानिक पालख्या पंढरपूरकडे मार्गस्थ होतात. त्यासाठी हा निधी मंजूर करण्यात आल्याचं विखे पाटील यांनी सांगितलं आहे. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता विठुनामाचा गजर करत राज्यातील विविध जिल्ह्यातून एक हजार एकोणऐंशी दिंड्यातून बारा लाख चौतीस हजार वारकरी सहा जुलैच्या आषाढी एकादशीसाठी पंढरपूरच्या दिशेनं चालायला सुरुवात झाली आहे. त्यासाठी आरोग्य विभाग सज्ज झाला असून सलग तिसऱ्या वर्षी आरोग्याची वारी पंढरीच्या दारी या उपक्रमांच्या माध्यमातून प्रत्येक पाच किलोमीटर अंतरावर दोनशे तीन आपला दवाखाना स्थापन करण्यात आला आहे. तर सेहेचाळीस ठिकाणी दहा खाटांचं तात्पुरतं आयसीयू देखील उभारण्यात आलं आहे. यासाठी एक हजार एकशे पंचावन्न मनुष्यबळाचं नियोजन करण्यात आलं आहे. यात एकशे एकसष्ट विशेष तज्ज्ञ, दोनशे शहाऐंशी डॉक्टर यांच्यासह नर्स, प्रयोगशाळा आदींचा सहभाग आहे. वारकऱ्यांचे हाल होणार नाहीत, त्यांना आरोग्य सेवा तत्पर मिळावी यासाठीच आरोग्याची वारी पंढरीच्या दारी हा उपक्रम हाती घेतल्याचं पुण्याचे आरोग्य उपसंचालक डॉक्टर आर बी पवार यांनी सांगितलं आहे. देहू इथून संत तुकाराम महाराज आणि आळंदी इथून संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं एकोणीस जून रोजी पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान होणार आहे. लाखो वारकऱ्यांच्या उपस्थितीत पालखी दरवर्षी पंढरपूरला शिस्तबद्ध पद्धतीनं जात असते. मात्र बंगळुरूसह देशात इतर ठिकाणी घडलेल्या गर्दीच्या चेंगराचेंगरीच्या पार्श्वभूमीवर पुणे शहरात पहिल्यांदाच आषाढी वारीच्या निमित्तानं आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच एआयच्या मदतीनं गर्दीचं नियोजन करण्यात येणार आहे. वारीमध्ये किती वारकरी सहभागी होतात याबाबतची प्रत्येक व्यक्तीची नोंद तसंच दिंड्यासोबतच्या वाहनांची संख्या याची देखील नोंद होणार आहे, अशी माहिती पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली. दरम्यान विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज पालखी मार्ग आणि पालखी मुक्कामाची काल पाहणी केली.
मंगळवेढा तालुक्यातल्या बठाण इथं श्री संत बोधले महाराज समाधी सोहळ्यानिमित्त श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. रविवारपर्यंत चालणाऱ्या या सोहळ्यात पहाटे हरिपाठ, सकाळी गाथा भजन आणि हरिभक्ती परायण पिसे महाराज यांचं कीर्तन होणार आहे. तर सोमवारी सोळा जून रोजी हरिभक्ती परायण युवराज महाराज डोके यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे, अशी माहिती ज्ञानेश्वर बाबर यांनी दिली. आता तापमान. सोलापूरचं काल गुरुवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तीस पूर्णांक सात दशांश तर किमान तेवीस पूर्णांक सहा दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. महानगरपालिकेसह सोलापूर जिल्ह्यातील बारा नगरपालिकांचं प्रभाग रचनेचं वेळापत्रक जाहीर. मंगळवारपासून होणार सुरुवात. अहिल्यानगर जिल्ह्यातून पंढरपूरकडे निघणाऱ्या पालख्यांसोबतच्या वारकऱ्यांसाठी दोन कोटी बासष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर. राज्य परिवहन एसटी महामंडळाचं खासगीकरण होणार नाही, परिवहन मंत्र्यांचं स्पष्टीकरण. आणि पंचवीस जूनपासून सोलापुरात सुब्रोतो कप फुटबॉल स्पर्धेला सुरुवात. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूर.